नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्ट चतुर्थीविषयी काही थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. Hindu पंचांगानुसार Krishna पक्षात येणाऱ्या चतुर्थीस संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. एका वर्षात बारा आणि त्या वर्षी अधिक मास जर आला तर तेरा संकष्टी चतुर्थी येतात. प्रत्येक Ganpati च्या ठिकाणी हा दिवस विशेष भक्तिभावाने साजरा केला जातो. Ganesha Ganpati बाप्पाच्या उपासनेत या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. चंद्रदर्शन या व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवड्यात वद्य चतुर्थीच्या दिवशी संकष्ट चतुर्थी हे व्रत येत असते. हा हे व्रत श्री Ganpati च्या उपासनेचा दिवस आहे. दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी श्री Ganpati ची पूजा करून चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडला जातो, अशी या व्रताचे नियम आहे. श्री संकष्ट हर Ganpati हे या व्रताच्या देवतेचे नाव आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्री किंवा पुरुषाने व्रताला सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टीच्या दिवशी करावी. सतत एकवीस संकष्टा करून व्रताचे उद्यापन करावे. काही जण इच्छा पूर्ण होईपर्यंत तर बरेच जण सतत संकष्टीचा म्हणजे अमरण संकष्टीचा उपवास करतात. संकष्टी करणाऱ्यांनी उपवास सोडण्यापूर्वी नेहमी संकष्ट चतुर्थी महात्म्य अवश्य वाचावे. संकष्ट म्हणजे संकट आणि ते संकट दूर करणारी ही चतुर्थी म्हणून या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हटले जाते. संकष्टी चतुर्थी, ज्याला संकटहार चतुर्थी असेही म्हणतात, हा दिवस Ganpati बाप्पाला समर्पित Hindu दिन दिनदर्शिकेमधील प्रत्येक चंद्र महिन्यातील एक दिवस आहे. हा दिवस Krishna पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी सर्व संकष्टी चतुर्थीच्या दिवसांमध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अभिषेक महर्षींनी धर्मग्रंथातून योग्य कारण शोधून काढताना आपल्या शिष्य ऐश्वर्याला शिकवताना म्हटल्याप्रमाणे आत्मविश्वासाचे विरोधाभासी विचारासंबंधीचा अडथळा दूर करण्याचा विधी इसवी सन पूर्व सातशेच्या आसपास सुरू झाला आहे असे म्हटले जाते. संकष्टी चतुर्थी हे एक व्रत आहे. हे व्रत पुरुष व स्त्रिया दोघांनी करायचे असते. हे व्रत दोन प्रकारांनी करता येते, म्हणजे मिठाची संकष्टी चतुर्थी आणि पंचामृती चतुर्थी. हे व्रत म्हणजे दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला व Ganpati ला महानैवेद्य दाखवावा. यासाठी मोदक करण्याची पद्धत आहे. त्यानंतर भोजन करावे आणि या व्रताचा काल आमरण एकवीस वर्ष किंवा एक वर्ष असा आहे. व्रतराज या ग्रंथात हे व्रत सांगितले आहे. या दिवशी Ganesha भक्त कडक उपवास करतात. Ganesha च्या प्रार्थनेपूर्वी चंद्राचे दर्शन शुभदर्शन घेतल्यानंतर ते रात्री उपवास सोडतात. चंद्रप्रकाशापूर्वी Ganpati च्या आशीर्वादासाठी Ganpati अथर्वशीर्षाचे पठण केले जाते. माघ महिन्यात Krishna पक्ष चतुर्थी संकट चौथ म्हणूनही साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यात Ganpati बाप्पाची पूजा वेगळ्या नावाने आणि पीठाने केली जाते. प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संकष्ट Ganpati पूजा केली जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने, Ganpati बाप्पाची पूजा केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्यानंतर हे व्रत पाळल्याने आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात, आपल्या घरातील संकटे दूर होतात. कारण Ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि Ganpati बाप्पा हे सर्व अडथळे दूर करणारा आणि बुद्धीचा सर्वोच्च स्वामी मानले जातात. आता आपण संकष्ट चतुर्थीची व्रत कथा काय आहे पौराणिक मान्यतेनुसार, तर ती आपण जाणून घेणार आहोत. तर एकदा Ganpati उंदरावर Ganpati बाप्पा उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरले. तेव्हा Ganpati बाप्पाला चंद्र चंद्रदेव उपहासाने हसले. ते पाहून Ganpati बाप्पाला खूप राग आला चंद्रदेवांचा आणि Ganpati बाप्पाने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे तोंड कोणीही पाहणार नाही आणि जे कोणी तुझं तोंड पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्रदेवाने मोठे तप करून श्री Ganpati बाप्पांना प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे Ganpati बाप्पांनी चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच Ganesha चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड जो कोणी पाहिल तर त्यावर खोटा आळ येईल किंवा त्या वर्षी खोटा आळ येईल असे Ganpati बाप्पांनी सांगितले. त्यावर चंद्रदेवाने प्रार्थना केली की जर कोणी चुकून Ganesha चतुर्थीच्या दिवशी जर माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा Ganpati बाप्पांनी सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्या व्यक्तीची मुक्तता होईल. Ganesha चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा खो खोटा आळ आला होता. तो आळ श्रीकृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी एक कथा आहे. आणि त्या कथेनुसार फार पूर्वी यादव कुळात सत्राजित नावाचा एक राजा होऊन गेला होता. त्याने शंभर वर्ष सूर्योपासना करून सूर्यदेवाला प्रसन्न करून घेतले होते. प्रसन्न होऊन सूर्याने त्याला दिव्य स्यमंतक मणी दिला होता. हा मणी तेजाने प्रतिसूर्यच होता आणि या मण्यामुळे राजास दररोज सोने प्राप्त होई. त्यामुळे सत्राजित राजा दररोज सहस्र भोजन घालायचा. सत्रजिताकडील स्यमंतक मण्याविषयी श्रीकृष्णाला समजल्यावर श्रीकृष्णाने सत्रजिताकडे या मण्यांनी या मण्याची मागणी केली. परंतु सत्रजिताने तो मणी देण्यास नकार दिला. पुढे एक दिवस सत्रजिताचा बंधू प्रसेन हा स्यमंतक मणी गळ्यात घालून अरण्यात शिकारीसाठी गेला गेला होता आणि शिकारीसाठी गेला असताना एका सिंहाने त्याच्यावर हल्ला करून प्रसेनाला ठार मारले व तो दिव्य मणी पळ पळवला. पुढे त्या सिंहास जांबुवंत नावाच्या राजाने ठार मारून तो स्यमंतक मणी आपल्या कन्येच्या गळ्यात बांधला. इकडे प्रसेन स्यमंतक मणी घेऊन नाहीसा झालेला पाहून सत्रजित राजाने हे Krishna कारस्थान असल्याचा आरोप केला. ही गोष्ट Krishna भगवानास कळाली. आपल्याकडील चोरीचा चोरीचा आळ दूर करण्यासाठी Krishna प्रसे प्रसेनाच्या शोधार्थ निघाला. प्रसेनाला शोधत Krishna अरण्यात येऊन पोहोचला. पाहतो तर काय, एके ठिकाणी प्रसेन मरून पडलेला होता. जवळ सिंहाच्या पाऊल खुणा देखील उमटलेल्या होत्या. त्यांचा शोध घेत Krishna जांबुवंताच्या गुहेपाशी येऊन पोहोचला व स्यमंतक मणी शोधू लागला. अचानक परपुरुष आपल्या गुहेत शिरलेला पाहून जांबुवंतांच्या कन्येने ओरडायला सुरुवात केली. तिचे ओरडणे ऐकून जांबुवंत तिथे आला. त्याने कृष्णावर हल्ला केला आणि त्या दोघांचे युद्ध एकवीस दिवस चालले होते. त्यामुळे द्वारकेत एक घबराट झाली. गोकुळात नंद यशोदेला या युद्धाची वार्ता कळाली तेव्हा ते श्रीकृष्णाच्या काळजीने व्याकुळ झाले. त्यांनी संकटहर्त्या श्री Ganesha चे संकष्टी चतुर्थीचे व्रत निष्ठापूर्वक केले. श्री Ganesha च्या कृपाप्रसादाने श्रीकृष्णास विजय प्राप्ती झाली. जांबुवंताने स्यमंतक मणी आणि आपली कन्या जांबुवंती श्रीकृष्णास दिली. गोकुळात, द्वारकेत सगळीकडे आनंदी आनंद झाला. भगवान श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला होता. त्याचे कारण असे सांगतात. पूर्वी भाद्रपदात श्री गणेश चतुर्थी दिवशी सायंकाळी गोपाळांसह रानातून घरी येताना वाटेत उमटलेल्या गायीच्या खुरांच्या ठशांमध्ये पावसाचे पाणी साचले होते. त्या पाण्यामध्ये श्रीकृष्णाने चंद्र पाहिला होता. श्री Ganesha ने चंद्रास दिलेला शाप श्रीकृष्णास अशा प्रकारे भोवला होता असे मानले जाते. परंतु संकष्टी चतुर्थी व्रताच्या प्रभावाने भगवान श्रीकृष्णावरील चोरीचा आळ दूर झाला. श्रीकृष्णाने स्यमंतक मणी सत्रजिताला परत दिला. सत्रजिताने श्रीकृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्ण भगवानास दिली. म्हणून दर महिन्याच्या Krishna चतुर्थीस संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते आणि या व्रतामुळे संकटहर्त्या श्री Ganesha ची कृपा आपल्याला लाभते. भक्त Ganesha भक्तांची सर्व संकटे दूर होतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी ही विशेष फलदायी व महत्त्वाची मानली जाते. तर त्यामुळे दर महिन्यात चतुर्थी करणे जर शक्य नसेल तर प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन चतुर्थी अवश्य कराव्या.
असे सांगितले जाते. तर असे हे संकष्ट चतुर्थीचे महत्त्व आहे आणि यामागची एक कथा आहे. तर अशा प्रकारे आपण संकष्ट चतुर्थीविषयीची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.